Suraj Chavanच्या राजकीय पुनर्वसनानंतर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष Vijaykumar Ghatge यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. Ajit Pawarांच्या शब्दाला पक्षात किंमत नाही, सुनील तटकरेंना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय.
Vijaykumar Ghatge आपल्याबरोबर आहेत, काय सांगाल? काय
sunil तटकरेंनी जे प्रदेश सरचिटणीस पद त्या सूरज चव्हाणला दिलंय ते अतिशय चुकीचे केलंय. आम्हाला तर असं वाटायला लागलंय की राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांवरती हल्ला केल्याच्या नंतर त्यांच्या पक्षाच्या लोकांनी त्याचं प्रमोशन केलं जातंय. याहून सिद्ध झालंय की sunil tatkare हे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही शेतकऱ्यांच्या विरोधातली आहे. कारण ज्या अजित पवारांनी जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या पक्षाचे, त्या अजित पवारांनी आम्हाला सांगितलं होतं की त्या व्यक्तीला आम्ही पुन्हा पक्षात घेणार नाही, जो पक्षाच्या धोरणाच्या विरोधात असेल, धोरणाच्या विरोधात काम करेल त्याला पक्षात स्थान नाही, या शब्दात आम्हाला अजित पवारांनी सांगितलं होतं. परंतु अजित पवारांचंच त्या पक्षात काही चालत नाही का, असा प्रश्न आमच्या समोर आता शेतकऱ्यांच्या पोरांच्या समोर पडलेला आहे. परंतु जखमा आमच्या ओल्या असताना 20 दिवस ही झाले नाहीत या प्रकरणाला, लगेच तुम्ही त्याची बढती देताय. म्हणजे तुम्ही राज्यात एक मेसेज आज दिलाय की शेतकऱ्यांच्या पोरांना मारहाण जरी केली पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याचं प्रमोशन आम्ही करणार, तुम्हाला काय करायचे करा, परंतु तटकरे तुम्ही जे केलंय ते अतिशय चुकीचे केलंय, याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या काळात राज्यामध्ये भोगावे लागणार आहेत.
बरं, काय पद्धतीचे आंदोलन होतील किंवा काय तुम्ही आता त्याच्यावर प्रतिक्रिया द्याल?
नाही, शेतकऱ्यांच्या पोरांवरती हल्ला झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्ही कार्यकर्त्यांना पाठीशी घालत जर असाल ना, तर शेतकऱ्यांचा संताप काय असतो ते तटकरेंना इथून पुढच्या काळात दिसणार आणि तटकरेंनी राज्यात आता फिरून दाखवू.
एकूणच जे सूरज चव्हाणला पद देण्यात आलंय त्यामुळे छावा आता आक्रमक भूमिकेत येते आणि सुनील तटकरेंनी राज्यामध्ये फिरून दाखवावं असं आव्हानच आता छावानं दिलंय. ईशान भद्रेश्वर, ABP Majha, Latur.